नमस्कार, मी Leena Joshi. आज आपण बघतोय अगदी सरळ साधी गवार बटाटा भाजी. ही भाजी तुम्ही सकाळी टिफिनला करू शकता, मुलांना डब्यात देऊ शकता, पटकन आपल्याला करायची असेल एखादी भाजी तर ती करू शकता. अट फक्त एकच की गवार निवडलेली हवी, कारण गवार निवडायला वेळ जातो. गवार कशी निवडायची तर गवारची जी शेंग असते त्याचा वरचं आणि खालचा म्हणजे दांडा आणि बुडखा हे दोन्ही थोडेसे तोडायचे आणि मग गवार तोडायची. बरेच जण गवार कट देखील करतात सुरीने, काही गरज नाही, तुम्ही हाताने तोडू शकता. तर इथे मी गवार तोडून ठेवलेली आहे, त्याचबरोबर मी 2 बटाटे पण घातलेले आहेत. आता बटाटे अशासाठी घालायचे की एक तर बटाटे आमच्या घरी आवडतात आणि बटाटे घातले ना तर भाजी पुरवठ्याला पण येते, तर त्यामुळे मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि गवार घेतलेली आहे. आता बघूया, अगदी साधी भाजी आहे, काही मसाले नाहीत, काही वाटण घाटण नाही आहे, काही नाही. करूया आपण पटकन. फोडणीपुरतं तेल घालून घेऊया आपण, एक साधारण 2 ते 3 चमचे. आपलं तेल तापलेलं आहे, मोहरी घातली आहे, हिंग आणि त्याचबरोबर आता ही जी भाजी आहे ही मी स्वच्छ धुवून निथळून घेतली आहे. पाव किलो गवार होती आणि 2 बटाटे. हळद साधारण 1 चमचा हळद घालते, 1 चमचा तिखट, 1 चमचा काश्मीरी तिखट आणि 1 चमचा गोडा मसाला. हे सगळं मिक्स करून घेऊ. झाकून ठेवायचं आहे. इथे मी पाव किलो गवार घेतलेली आहे आणि 2 बटाटे. याच्यामध्ये आत्ता आपण फक्त हळद, तिखट आणि गोडा मसाला घातलेला आहे आणि मिक्स करून झाकून ठेवलं आहे. अधनंमधनं आपल्याला ती परतत राहायची आहे. आपल्याला जर वाटलं ना भाजी थोडी खाली लागते किंवा काय, तर अगदी थोडंसं म्हणजे 1 चमचा 2 चमचे पाणी घालायचं, परत मिक्स करायचं सगळं नीट आणि झाकून ठेवायचं. भाजी सारखी करून घ्यायची आहे.
आता याच्यात मी मीठ चवीनुसार, त्याच्यानंतर मी गूळ घालते आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलात तरी चालेल. थोडंसं परत मी पाणी घालणार आहे, अगदी थोडंसं. आणि याच्यात आता आपण दाण्याचं कूट घालतोय, साधारण 1-1.5 चमचा. परत 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे मी. तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाजी शिजलेली आहे, गवारही शिजलेली आहे व्यवस्थित. आता आपण थोडी कोथिंबीर घालते, बंद करूया आणि सर्व करूया. मस्त गरमागरम फुलका, गवारीची गरमागरम भाजी, सॅलेड आणि ठेचा. That's it. अजून काहीही नको जेवायला. सरळ साधं सोपं जेवण आहे आजचं. तुम्हीही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. कशी केली ते मला कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला कशी वाटली ते. आणि असंच Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीसाठी आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.